घरफोडी करणाऱ्या चोरट्याकडून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यास नाशिकरोड गुन्हे शोध पथकाला यश. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमघर यांना मिळालेल्या माहितीने घरफोडी चोरीतील सोन्याचा मुद्देमाल विक्रीसाठी महेश गोपाल अनवट हा सामनगाव रोडला येणार असल्याची माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने सापळा रचून पाठलाग करून त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीत आणि केलेल्या घरफोडी गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून 1,26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
नाशिकरोड पोलिसांच्या हद्दीमध्ये एक दिनांक 18 सप्टेंबर रोजी एक गुन्हा दाखल झाला होता, ज्याच्यामध्ये एका घरामधून त्या ठिकाणी चोरी झाल्याचा आम्हाला आमच्या तक्रार प्राप्त झाली होती. त्याच्यामध्ये आमचे हेड कॉन्स्टेबल विजय टेमगर जे आहेत त्यांना स्पेसिफिक ह्याच्यामध्ये टीप मिळाली आणि त्यांना मिळालेल्या टीपवरून ती आम्ही वर्कआउट केली असता याच्यातला जो आरोपी आहे महेश अनवट हा आम्ही याला दत्त मंदिर चौकातून अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे, ज्याच्यामध्ये एकूण 1,26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये 22.47 ग्रॅम वजनाचं जे सोन्याचं मंगळसूत्र आहे ते त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेलं आहे. सदर आरोपीविरुद्ध देखील आम्ही या ठिकाणी यापूर्वीचे काही गुन्हे वगैरे आहेत त्याचा शोध घेत आहोत आणि त्याच्या आधारावरती त्याच्यावर देखील यापुढे चांगली कामगिरी, चांगल्या प्रकारची कायदेशीर कारवाई केली जाईल. मात्र एकूणच आपण जर बघितलं तर रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स असतील आणि plus body as well as property offenders असतील तर त्यांना अटक करणं आणि त्यांचा शोध घेणं याच्यामध्ये नाशिकरोड पोलिसांनी अत्यंत अशी उत्तम कामगिरी केलेली आहे. त्या कामगिरीबद्दल आम्ही नाशिकरोड पोलिसांचे PI Sapkale साहेब, DBचे आमचे अधिकारी संदीप पवार आणि सर्व त्यांची टीम या सगळ्यांचं त्या ठिकाणी त्याच्याबद्दल अभिनंदन देखील करतो आणि त्यांना यथोचित रिवॉर्ड देखील दिलं जाईल असं देखील जाहीर करतो. धन्यवाद.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस शिपाई विशाल कुमार, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.